खरं तर आपल्याला माहिती आहे, काही दिवसापूर्वी दिवाळी झाली, आपण लक्ष्मीपूजन केलं, त्याच्यानंतर आपण पाडवा केला, त्याच्यानंतर भाऊबीज केली, तुळशीचं लग्न होईल त्यावेळेस दिवाळी खऱ्या अर्थाने संपेल. परंतु महत्वाचे दिवस तर दिवाळीचे आपण सगळ्यांनी पार पाडले. मी सुरुवातीलाच आपल्याला या दिवाळीच्या सणाच्या निमित्तानं शुभेच्छा देत असताना हे येणारं नवीन वर्ष आपल्याला सगळ्यांना सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, भरभराटीचं जावं अशा प्रकारच्या शुभेच्छा देखील देतो. परमेश्वरच्या तशा प्रकारची प्रार्थना देखील करतो. ई केवायसीच्या बद्दलचा थोडासा प्रश्न आहे. माझ्या लाडक्या बहिणी देखील इथं बसल्यात, त्यांच्याकरता देखील आम्ही मागे योजना आणली, त्याचा काहींनी चेष्टा मस्करी केली, पण त्याच्यात ई केवायसी फार महत्वाची आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आलेल्या सर्व मान्यवरांना मला सांगायचंय, बाबांनो, ज्या भागातल्या तुमच्या माझ्या भगिनीची ई केवायसी झाली नसेल त्यांनी ती ई केवायसी करण्याच्या करता त्या भगिनीला मदत करावी आणि तिला तिच्या हक्काचे जे काही पैसे आपण महिलाला पाठवतो, संजय गांधी निराधारचे पाठवतो, श्रावणबाळ योजनेचे पाठवतो, माझ्या दिव्यांग बांधवांना आम्ही पैसे पाठवतो, त्या सर्वांचे पैसे वेळच्या वेळी येतात का नाही? कारण मी अर्थमंत्री म्हणून काम करत असताना ह्या गरीब घटकाचे, ह्या ज्यांना खऱ्या अर्थाने त्याची गरज आहे अशा माझ्या सहकाऱ्यांचे पैसे वेळेमध्ये जाणं आणि त्यांच्या संसाराला काही ना काही हातभार लागणं हे आमचं सगळ्यांचं कर्तव्य आहे. त्या भावनेतनं मी हे सगळं काम करण्याचा प्रयत्न आम्ही महायुतीच्या सरकारच्या माध्यमातनं, मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, मंत्रिमंडळातील आमचे सगळे सहकारी असतील, आम्ही त्या ठिकाणी करतो. एक नो आपल्याला मी तुम्हाला सांगतो, इथं लाडक्या बहिणी बसल्यात, लाडक्या बहिणींना पंचेचाळीस हजार कोटी रुपये वर्षाला त्यांच्या दर महिन्याला दीड हजार रुपयाप्रमाणे द्यावे लागतात. किती? पंचेचाळीस हजार कोटी.